नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेला पूजा मांडणी कशी करावी, त्यासोबतच कुठल्या मंत्रांचे स्तोत्राचे आपण उच्चार करावे, कोजागिरीची जी पूजा आहे ती आपण कोणत्या वेळेत करावी, प्रमाणे या दिवशी आपण देवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे, तो नैवेद्य कुठला आणि नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर आपण मंत्र म्हणायचा आहे, तो मंत्र कुठला, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. तर बघा, पौर्णिमेची रात्र ही चंद्राची रात्र सर्वांना आनंद देत असते. आश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. या रात्री शरदाच्या चांदण्या जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे, अशी मान्यता आहे. तर या दिवशी आपण माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि इंद्रदेव, भगवान चंद्र यांची पूजा करायची आहे, यांची उपासना करायची आहे. हा उत्सव आपल्याला अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिटांमध्ये करायचा असतो. या संपूर्ण 39 मिनिटांमध्ये आपल्याला जी सेवा आहे, जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. या दिवशी आपल्याला भगवान इंद्र, माता लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची पूजा करायची आहे. आता ही पूजा वर्षातून एकदाच करायची असते. ही सेवा आपल्याला वर्षातून एकदाच करायला मिळते, त्यामुळे ही सेवा कोणीही चुकवू नका. आवर्जून ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. वर्षातून एकदाच ही सेवा करण्याची एकमेव संधी, एकमेव वेळ आपल्याला मिळते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकराने आपल्या घरीच करायचा असतो. बघा, असे म्हटले जाते, भगवान इंद्र, माता लक्ष्मी हे आपल्याला पृथ्वी तलावावरती आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. या दिवशी ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. या दिवशी कोण जागत आहे, कोण झोपलेले आहे किंवा कोण आळशी व्यक्ती आहे हे ते बघत असतात. या दिवशी रात्री 12 ते 12:30, 12:39 या 39 मिनिटांमध्ये जे त्यांची सेवा करतात, जे त्यांचे ध्यान करतात त्या व्यक्तींना ते आशीर्वाद देत असतात असे म्हटले जाते. त्यांना अमृताचा म्हणजेच यासोबतच देवांना नैवेद्यसुद्धा आपल्याला अर्पण करायचा असतो, तर तो कुठला अर्पण करायचा हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान कुबेर, इंद्र, चंद्र यांची पूजा करायची आहे, यांची उपासना आपल्याला करायची आहे. बघा, हा लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. हा आपण कोजागिरी पौर्णिमेलाच करायची आहे. माता लक्ष्मी आणि भगवान इंद्र हे पृथ्वीतलावरती रात्री बघत असतात की कोण जागत आहे, कोण आपली सेवा करत आहे, त्या व्यक्तींना ते आशीर्वाद देत असतात. पण या व्यतिरिक्त या महालक्ष्मी मातेची मोठी बहीणसुद्धा असते. त्या मोठ्या बहिणीला अक्काबाई असे म्हणतात. तिची जर आपल्यावरती अवकृपा झाली तर लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला, असे आपण बऱ्याच वेळा ऐकलेले असेल. तर ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरत असते. कोण झोपले आहे, कोण जागे आहे हे ती पाहत असते आणि जे झोपलेले आळशी व्यक्ती असतात त्यांच्यावरती ती रागवत असते. आणि मात्र जे लोक जागरण करत असतात, लक्ष्मी मातेचे नामजप करत असतात, त्यांना सुखसमाधान संपत्तीही लाभत असते असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी आपण आवर्जून ही सेवा करायची आहे आणि आवर्जून हे जे उपाय आहे, ज्या सेवा आपण बघणार आहोत, तर ते आपल्याला या दिवशी करायचे आहे. बघा, या दिवशी पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीतलावरती फिरत असतो आणि पूजा कोण करत आहे, त्यांची सेवा उपासना कोण करत आहे किंवा कोण करत नाही हे ते पाहत असतात आणि वारंवार कोण जागरती असे ते विचारत असतात. यावरून हे जे कोजागिरी पौर्णिमा हे नाव आहे हे पडलेले आहे, म्हणजेच कोजागिरी असे नाव हे या पौर्णिमेला पडलेले आहे. तर यामुळे आपण आवर्जून माता लक्ष्मी, भगवान इंद्र, कुबेर आणि चंद्रदेवता यांची पूजा ही आवर्जून करायची आहे. तर बघा, पूजा मांडणी कशी करायची हे आता आपण बघणार आहोत. आता सर्वात आधी आपण पूजेची मांडणी कशी करायची हे बघणार आहोत. तर बघा, मी इथे एक चौरंग घेतलेला आहे. याऐवजी तुमच्याकडे पाट असेल तर तुम्ही पाटावरती सुद्धा ही पूजा मांडणी जी आहे ती करू शकता. अगदी छोटीशी पूजा आहे, त्यामुळे छोट्या पाटावरती सुद्धा आपण ही पूजा मांडणी करू शकतो. त्यानंतर आपल्याला यावरती पांढरे वस्त्र घ्यायचे आहे किंवा मग तुम्ही केशरी रंगाचे घेतले, लाल घेतले, पिवळे घेतले तरी देखील चालेल. पण ही आपण चंद्राची पूजा करतोय कोजागिरी पौर्णिमेला, तर यासाठी आपल्याला पांढरेच वस्त्र घ्यायचं आहे. तुम्ही असा एखादा रुमाल जरी घेतला तरी देखील चालेल. त्यानंतर एक छोटा चौरंग घेतलेला आहे, त्यावरती मी वाटी ठेवून घेतली, त्यामध्ये अक्षदा टाकून घेतल्या आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अर्पण केले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये दिवा लावून घेतला. आता दिवा सर्वात आधी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, कारण कुठलीही पूजा करत असताना आपण ती दिव्याच्या साक्षीने करतो. तर सर्वात आधी दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दिव्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा मी अर्पण करून घेणार आहे. त्यानंतर दिव्याला एक फूलसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. श्री दीपदेवताभ्यो नमः पुष्पं समर्पयामि. आता दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर मी इथे महालक्ष्मी मातेचा फोटो ठेवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर काही हरकत नाही, मूर्ती असेल तर मूर्ती जरी तुम्ही पूजेमध्ये ठेवली तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला भगवान इंद्र, चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी यांचे पूजन करायचे आहे. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला भगवान इंद्रदेवाचे प्रतीक म्हणून असा एक कलश घ्यायचा आहे. तुम्ही कलश तांब्याचा घेतला तरी देखील चालेल, पितळेचा घेतला तरी देखील चालेल. मी इथं पितळेचा घेतलेला आहे. तुम्ही तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या किंवा मग दोन्ही नसतील तर स्टीलचा जरी घेतला तरी देखील चालेल. त्यानंतर त्यावरती कुंकवाने अशा प्रकारे आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कुंकवाची 5 बोटेसुद्धा मागच्या बाजूने काढून घ्यायची.
आणि आता यानंतर मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं होतं, आता परत एकदा थोडं पाणी टाकून घेते आणि कलश जो आहे तो आपल्याला पूर्ण भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 रुपया टाकायचा आहे, त्यासोबतच एक सुपारीसुद्धा टाकायची आहे आणि हळदी कुंकू अक्षदा हे सुद्धा आपल्याला या कलशामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक छोटंसं फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही कलशामध्ये टाकून घ्यायचं आहे. यानंतर आता कलश आपल्याला मधोमध ठेवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला थोडे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळाची रास आपल्याला खाली टाकायची आहे आणि त्यावरती कलश जो आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आता मी इथे थोडे तांदूळ टाकून घेतले. त्यानंतर तांदूळ जे आहे ते आपल्याला तसेच पांढरे ठेवायचे नाही, त्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे. तर मी ते हळदी कुंकू टाकून घेतले आणि त्यानंतर याच्यावरती हा जो कलश आहे तो आपण ठेवून घेणार आहोत. आता हा कलश ठेवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आंब्याचे डहाळे टाकायचे आहे. आता आपण याऐवजी आंब्याची पानेसुद्धा टाकू शकतो. आंब्याची पाने जरी 4-5 जरी असली तरी देखील पुरेशी होतात, तर आपण आंब्याची पानेसुद्धा याच्यामध्ये टाकू शकतो. त्यानंतर आता कलशाच्या उजव्या बाजूला आपल्याला 2 जोड विड्याची पाने घ्यायची आहेत आणि डाव्या बाजूला सुद्धा 2 जोड विड्याची पाने घ्यायची आहेत. तर उजव्या बाजूला जी आपण पाने घेणार आहोत विड्याची, त्यावरती आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा तुम्ही मूर्ती स्वरूप सुपारीसुद्धा ठेवू शकता. सुपारीची सुद्धा आपण पूजा करू शकतो किंवा मूर्ती ठेवली तरी देखील चालेल. तर मी इथे लक्ष्मी माते स्वरूप सुपारी ठेवून घेते आणि इथे आपल्याला डाव्या बाजूला भगवान कुबेर यांच्या स्वरूप सुपारीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर कुबेर देवतांची मूर्ती असेल तर तुम्ही ती सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा कुबेर यंत्र असेल तर ते सुद्धा. तर आता मी इथे लक्ष्मी माते स्वरूप जी सुपारी आपण ठेवून घेतली होती त्यासमोर जे श्रीयंत्र आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि भगवान कुबेर यांच्या स्वरूप जी सुपारी आहे त्यांच्यासमोर कुबेर यंत्र जे आहे तर ते ठेवून घेते. आता श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ असेल आपल्याकडे तर ती सुद्धा आपण अर्पण करायची आहे. आता आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर त्याऐवजी आपण फक्त सुपारीची जरी स्थापना केली तरी देखील चालेल. तर यानंतर आपल्याला चंद्राचे प्रतीक म्हणून सुद्धा तांदळाची पूजा करायची आहे. तांदळाची रास आपल्याला ठेवायची आहे. तर यासाठी आपण इथे तांदळाने भरीव चौक गोल काढायचा आहे किंवा मग अशा प्रकारे तामणामध्ये जरी तांदूळ घेतले तरी देखील चालेल. मी इथे एक छोटं तामण घेतलेलं आहे. तामण तुम्ही पितळेचं घ्या किंवा तांब्याचं घ्या, कुठलंही घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर त्यामध्ये तांदूळ आपल्याला पसरवून त्याचा गोल आकार असा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ही सर्व मांडणी जी आहे ती आपल्याला 12 वाजेपर्यंत करून घ्यायची आहे, 12 वाजेच्या आत करायची आहे. तुम्ही संध्याकाळी जरी मांडली तरी देखील चालेल, पण शक्यतो ज्यावेळेस आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं, आपण पूजा कधी करायची, तर पूजा ही रात्री ठीक 12 ते 12:30 या 30 मिनिटांमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. जी संपूर्ण पूजा आहे याची मांडणी जी आहे ती आपल्याला 12 वाजेच्या आधीच करून ठेवायची, कारण पूजा ही आपण 12 वाजता करायची आहे. त्यामुळे आपण पूजेची जी मांडणी आहे ती रात्री किंवा संध्याकाळी जरी तुम्ही करून ठेवली तरी देखील चालेल. तर आता आपल्याला रात्री काही मंत्र स्तोत्र यांचे उच्चारण करायचे असतात, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावरती लाभेल. तर यासाठी बघा, आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिटांमध्येच हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे ही करायची असते. तर आता बघा, पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर ती 6 तारखेला सोमवारी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी 7 तारखेला सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर कोजागिरी पौर्णिमेची ही जी पूजा मांडणी आहे ही आपल्याला 6 तारखेलाच करायची आहे. म्हणजे बघा, 6 तारखेचा संपूर्ण दिवस संपल्यानंतर रात्री 12 वाजता ही पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. मांडणी आपण 6 तारखेला संध्याकाळी करून ठेवायची आणि मग रात्री ठीक 12 वाजता आपल्याला मंत्र स्तोत्र यांचे पठण करायचे आहे. लक्ष्मी माता भगवान कुबेर यांची सेवा करायची आहे. तर बघा, ही सर्व जी मांडणी आहे ती आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंतच करून ठेवायची आहे. रात्री ठीक 12 ते 12:30 या 30 मिनिटांमध्ये आपण जो प्रसाद दाखवणार आहोत तर तो आपल्याला चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायचा आहे. तर सर्वात आधी बघा, आपण सर्व देवी देवतांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सर्वात आधी तुम्ही जर फोटो वगैरे ठेवला असेल तर फोटोला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. एखादं फूल आपण अर्पण करायचं. त्यानंतर कलशाची सुद्धा आपल्याला पूजा करायची. कलशाला हळदी कुंकू अक्षदा आपण अर्पण करायच्या, एक फूल अर्पण करायचं. त्यानंतर जे लक्ष्मी मातेचे प्रतीक म्हणून आपण सुपारी घेतलेली आहे त्यांना सुद्धा हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या. आणि श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं. आणि या दिवशी आपण आवर्जून श्री सुक्तमचं पठण हे नक्की करायचं आहे. तुम्ही दिवसभरात कधीही करा आणि रात्री तर आपल्याला पूजेदरम्यान करायचंच आहे, पण सकाळीसुद्धा आपल्याला वेळ मिळाला तर आपण बरेच मंत्र स्तोत्र पूजापाठ हे करत असतो, पण आपण 16 वेळा श्री सुक्तमचं पठण हे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करत अवश्य करावं. त्यानंतर बघा, इथे जे चंद्राचं प्रतीक म्हणून मी तांदूळ घेतलेले आहेत, तर त्यावरती तुमच्याकडे जर अशा प्रकारे बघा चांदीचा जर लक्ष्मी देवीचा महालक्ष्मी देवीचा कॉईन असेल तो आपण पूजेमध्ये घ्यायचा आहे, किंवा मग याऐवजी तुम्ही 1 रुपयाचं नाणं जरी घेतलं तरी देखील चालेल. तर आता ह्या कॉईनवरती जे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे त्यालासुद्धा हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करून घ्यायच्या.
आणि याऐवजी आपण तांदळाने सुद्धा न काढता चंदनाने सुद्धा भरीव जो गोल आहे चंद्राचे प्रतीक म्हणून तर ते सुद्धा काढू शकतो. त्यानंतर यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एक फूल अर्पण करायचं. अशा प्रकारे ही जी पूजा मांडणी आहे ही आपल्याला 12च्या आधीच करून ठेवायची आहे. तुम्ही संध्याकाळी जरी 5-6 वाजेच्या दरम्यान केली तरी देखील चालेल. ज्यावेळेस दिवे लागण्याची वेळ असते तेव्हा सुद्धा आपण ही पूजा मांडणी जी आहे ती करू शकतो. अशा प्रकारे ही जी साधी सोपी पूजा मांडणी आहे ही आपल्याला रात्री 12च्या आधीच करून ठेवायची आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे जर कवड्या असतील तर कवड्यासुद्धा आपण लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये आवर्जून ठेवाव्या. आपण कुठलीही पूजा करत असताना कवड्या ह्या लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ह्या ठेवत असतो. तर मी या बाजूला इथे कवड्या ठेवून घेते. त्यानंतर बघा, चौरंगासमोर सुद्धा आपल्याला छोटीशी का होईना एक रांगोळी काढायची आहे. तर मी इथे घरी जी रांगोळी तयार करून घेतलेली होती तीच मी इथे समोर ठेवून घेते. आणि आपण जर कवड्या पूजेमध्ये ठेवत असू तर कवड्यांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे जर 7, 5 किंवा 11 कवड्या असतील तर या दिवशी आता बऱ्याच महिलांना माहिती आहे की आपण कवड्यांवरती सुद्धा सेवा करायची असते. कवड्यांवरती सेवा ही आपण प्रत्येक पौर्णिमेला करायची असते. आपल्या उजव्या हातामध्ये कवड्या घ्यायच्या आणि त्यानंतर त्यावरती आपण लक्ष्मी गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे किंवा श्री सुक्तमचे पठण करून सुद्धा कवड्या आपण सिद्ध करू शकतो. तर बघा, या दिवशी आपल्याला एक नैवेद्य करायचा असतो, तर तो म्हणजे दुधाचा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा असतो. तर सर्वात आधी बघा, आपण ज्यावेळेस 12 ते 12:30च्या दरम्यान पूजा करत असतो, पूजे ठिकाणी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा असतो. त्या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला नैवेद्य ठेवायचा असतो, तर तो म्हणजे दुधाचा. आपण कोजागिरीला दुधाचा नैवेद्य देवांना अर्पण करत असतो, तर तसाच नैवेद्य आपल्याला तयार करायचा आहे. आता हा नैवेद्य आपण 12 वाजेपर्यंत तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जागरणसुद्धा करत असतो आणि आपला प्रसाद जो आहे तो सुद्धा आपला तयार होतो. तर रात्री 12पर्यंत आपला हा प्रसाद आपण तयार करून घ्यायचा. त्यानंतर 12 ते 12:30 या 30 मिनिटांमध्ये दुधाचे भांडे हे आपल्याला चंद्रकिरणामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाकाच्या रूपामध्ये अमृताचा प्रसाद आपल्याला देतील. तर यासाठी अशा प्रकारे आपण दुधाचा प्रसाद जो आहे, दूध आटवून त्याचा प्रसाद आपण चंद्राच्या किरणामध्ये ठेवायचा आहे 12 ते 12:30 या 30 मिनिटांमध्ये. त्यानंतर 12:30ला पूजेच्या जो आपली जी पूजा मांडणी आहे तर पूजेच्या पाटासमोर आपल्याला हा प्रसाद देवांना अर्पण करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे भरीव चौकोन काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जो दुधाचा प्रसाद केलेला आहे तो आपण देवांना अर्पण करायचा.
तर बघा, आपल्याला 12 ते 12:39 या 39 मिनिटांमध्ये ही जी पूजा आहे तर ही सर्व सेवा आहे ही आपल्याला या संपूर्ण 39 मिनिटांमध्ये करायची आहे. आणि जो नैवेद्य आहे तो आपल्याला 12 ते 12:30 या मिनिटांमध्ये आपल्याला चंद्रकिरणामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, आपण जी काही सेवा करणार आहोत, जे काही मंत्रस्तोत्राचे आपण उच्चार करणार आहोत, तर त्यानंतर आपल्याला पूजेच्या पाटासमोर हा जो प्रसाद आहे हा आपल्याला देवांना अर्पण करायचा आहे. देवांना हळदी कुंकू, अक्षदा, गंध अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे आणि तुळशीपत्रसुद्धा आपण नैवेद्यावरती अर्पण करायचं आहे. आता आपण सत्यनारायणाची पूजासुद्धा याच दिवशी करणार आहोत, तर अर्थात आपण दुपारीच जी तुळशीपत्र आहे ती तोडून ठेवायची, जेणेकरून आपल्याला संध्याकाळी तोडायची गरज पडणार नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक तुळशीपत्र टाकायचं आहे आणि हा नैवेद्य जो आहे तो आपण देवांना अर्पण करायचा आहे आणि मनोभावे त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो कोणता हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला प्रार्थना करत असताना नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. तर हा जो दुधाचा प्रसाद ठेवलेला आहे हा फक्त आपल्या घरातील व्यक्तींनीच प्रसाद स्वरूपात घ्यायचा आहे. आणि यासोबतच या दिवशी कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला 12 ते 12:30 या काळामध्ये लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची असते, तर त्यात आपल्याला मंत्र स्तोत्रांचे उच्चारण करायचे आहे. तर ते मंत्र कुठले हे आपण जाणून घेऊया. तर बघा, या 12 ते 12:30 या संपूर्ण कालावधीमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर श्री कुबेर मंत्र हे आपल्याला प्रत्येकी एक एक माळ यांचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे 16 वेळा आपल्याला श्री सुक्तमचे पठण करायचं आहे. त्यासोबतच एक वेळा श्री व्यंकटेश स्तोत्राचे आपल्याला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आणि यासोबतच आपल्याला गीतेचा 15वा अध्यायाचे सुद्धा पठण करायचे आहे. याप्रमाणे ही जी सेवा आहे ही आपल्याला 12 ते 12:39 या संपूर्ण 39 मिनिटाच्या कालावधीमध्ये करायची आहे. तर परत एकदा सांगते बघा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र हे आपल्याला प्रत्येकी एक माळ करायचे आहे. त्यानंतर 16 वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र यांचे आपल्याला पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती जी आहे ती एकदाच म्हणायची आहे. तर बघा, हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. हा आपण या येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून करा, आपल्याला नक्कीच याचा लाभ होईल. कारण बघा, लक्ष्मी माता ही अतिशय चंचल आहे, त्यामुळे आपल्या घरात जर लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरात जर लक्ष्मी मातेचा वास राहावा असे जर आपल्याला वाटत असेल तर आपण या येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला जे सोमवारी 6 तारखेला रात्री 12 वाजता 12 ते 12:39 या मिनिटामध्ये आपल्याला संपूर्ण 39 मिनिटामध्ये ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. कारण बघा, हा अतिशय लक्ष्मी प्राप्तीचा महत्त्वाचा असा विधी आहे जो आपण या कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी असते. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, ही आपण चुकवायची नाही आहे. ही आपण कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून करायची आहे, सोमवारी रात्री ठीक 12 वाजता. तर बघा, लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी म्हणजे ही अनेक प्रकारची असते, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी अशी अनेक प्रकारची लक्ष्मी जी आहे ती जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू व्यक्ती असतील तर त्यांच्यासमोर जर प्रत्यक्ष लक्ष्मी जरी आली तरी ते त्यांना ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. म्हणून या दिवशी आपण आवर्जून लक्ष्मी मातेची सेवा करा, उपासना करा आणि जे आपण मंत्र स्तोत्र बघितलेले आहेत तर ते आपण या दिवशी पठण करायचे आहे. संपूर्ण तुम्ही 12 ते 12:39 या मिनिटामध्ये आपले जेवढे मंत्र स्तोत्र आहे, जेवढ्या माळी आहेत तेवढे सगळे पठण करून होतात. तर या 39 मिनिटामध्ये ही सेवा जी आहे ती आपण करायची आहे. तर बघा, ज्याप्रमाणे देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, हित करणारी आहे, पण त्या देवीची जी मोठी बहीण आहे ती मात्र संकटे आणत असते, त्रास देत असते, कटकटी निर्माण करत असते अशी कल्पना आहे. त्याच मोठ्या बहिणीस अक्काबाई असे म्हणतात. तिची जर अवकृपा झाली तर लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला, असे आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल. तर ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरत असते, कोण झोपले आहे, कोण जागे आहे हे ती पाहत असते. तर अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवत असते, पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हटले जाते. कोण जागतोय, कोण जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही, कोण नाही करत हे ते पाहत असतात. वारंवार तो को जागरती असे विचारतो, यावरून हे नाव रूढ झाले. तर अशी ही साधी सोपी पूजा आहे, साधी सोपी मांडणी आहे, ही आपण कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून करा, याचा नक्की आपल्याला चांगलाच लाभ होईल. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी आपण मुलांचे सुद्धा औक्षण करत असतो. या दिवशी आपल्या घरातील जो सर्वात मोठा मुलगा असेल किंवा मग मुलगी असेल तर यांची आपण आश्विनी करतो. म्हणजेच सकाळी आपण आपल्या घराभोवती तर रांगोळी अर्थात काढतच असतो. या दिवशी पौर्णिमा असते तर आपण छान अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर मुलाला किंवा जर तुमचा मोठा मुलगा असेल तर त्यांना सुवासिक तेलाने आपण स्नान घालायचे आहे. त्यांच्या भोजनामध्ये आपल्याला छान गोडाचा पदार्थ करायचा आहे. तुम्ही काही करा, शिरा करा किंवा इतर काही जरी केलं तरी तो आपण त्यांना गोडाचा पदार्थ म्हणून खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला औक्षण करायचं आहे. सर्वात आधी आपण संध्याकाळी देवाला, चंद्राला त्यांचे औक्षण करायचं आहे आणि त्यानंतर आपण मुलांना ओवाळायचं आहे. जे आपल्या घरातील मोठे मुलं असतील किंवा मुलगी असेल तर त्यांना आपल्याला ओवाळायचं आहे.
बघा, चंद्राप्रमाणे चांदणे शिंपीत जीवनाची वाटचाल करावी हा बोध आपण आजच्या या दिवसापासून घ्यायचा असतो. तर म्हणून आपण ही सेवा जी आहे ती आपल्या घरासाठी, आपल्या घरात सुख शांती राहावी यासाठी आपण ही सेवा जी आहे ती करायची आहे. ही सेवा चुकवू नका, आवर्जून पौर्णिमेला करा. तर बघा, अशी थोडक्यात माहिती होती कोजागिरी पौर्णिमेबद्दल जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.